नमस्कार सगळ्यांना. तर आज आता मी तयारी केलेली आहे, मी चालले दांड्या खेळायला. मेकअप करताना काही व्हिडिओ नाही काढला कारण मी साधाच लुक केलेला आहे. तर हा माझा लुक आहे, माझा ड्रेस मी घातला आणि त्याचा शर्ट घातलेला आहे आणि कानातले काकूचे घातलेले आहेत. तर पाऊस येतोय बाहेर, इकडे नाही येते, आता थांबला इकडे जिथं जाणार आहे आम्ही तिथं पाऊस नाही आहे. पण जिनी पास काढले तिच्याच घरी घराबाहेर पाऊस चालू आहे. तर ती आता तिने कॅन्सल करते का पाऊस चालू पाऊस बंद व्हायची वाट बघते काय माहिती. तर आता हे बघा, हा माझा भाऊ सोडणार आहे मला, चल चल करतोय. तर आम्ही आता निघतो, तर व्हिडिओ बघत राहा. पकड हे पकड, दोन्ही पकड. तर गाईज इथं लाईट नाही म्हणून आम्ही टॉर्च लावलेलं आहे. त्रिवेणी आलेली आहे, फायनली फायनली त्रिवेणी आलेली आहे. ती आता जरा नीट नाही दिसत आहे पण फोटोमध्ये मी मी फोटो टाकल मध्ये मध्ये पॉपअप करत. तर बघा आमचा लुक, आम्ही आलोय. स्नेहा राहिली आहे, स्नेहा येईल आता. शिट, माईक आणायला पाहिजे होता पण ते वायर वायरलेस नाही, वायरचा माईक आहे. इथं चालू आहे, मज्जा येणार आहे खूप. कंटिन्यू बघत राहा व्लॉग आमचा, आम्ही दाखवतो आमची मजा. काय झालंय बघ.
तर आम्ही खूप एन्जॉय केला, पण स्नेहाला पावसामुळे यायला जमलं नाही. आम्ही तिला खूप मिस पण केलं.
हम्म काय तर आता अकरा वाजत आलेत आणि आमचं खेळून झालेलं आहे.
गाइस, हमारा मेकअप गया देखो.
आता घरी जायचं, घरी जायचं.
हा, बाय बाय. पाठव.
त्रिवेणीच्या मम्मीचा फोन आलाय.